महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव गावी जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत एसटी बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला आहे. शिवसेना वागळे विभाग प्रमुख, कार्यसम्राट नगरसेवक एकनाथ अनंत भोईर, वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्षा, माजी नगरसेविका एकता भोईर यांच्या पुढाकाराने वागळे इस्टेट प्रभागातील पहिली बस ठाण्याहून कोकणात रवाना झाली. यावेळी एकंदर 35हून अधिक एसटी बस रत्नागिरी, खेड, चिपळूण, दापोली, सावंतवाडी, सातारा, कोल्हापूर, पाटण इत्यादी ठिकाणी भाविकांना मोफत एसटी सेवा देण्यात आली. यावेळी भाविकांना आरती संग्रह, बिस्किटं, पाणी गाडीत बसल्या जागी देऊन गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छाही दिल्या. यावेळी शिवसेना वागळे विभाग प्रमुख, कार्यसम्राट नगरसेवक एकनाथ भोईर, वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्षा, माजी नगरसेविका एकताताई भोईर यांनी निरोप दिला. यावेळी युवासेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष यज्ञेश भोईर, शाखा प्रमुख संजय जाधव, सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सैनिक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. यावेळी भाविकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नगरसेवक एकनाथ भोईर, नगरसेविका एकता भोईर यांचे आभार देखील व्यक्त केले.
मी खरं तर महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय आणि आता चे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे मुख्य नेते यांचे आभार व्यक्त करेल की आमच्या या प्रभागामध्ये सर्व नागरिकांना त्यांनी आज तुम्हाला सांगतो कमीत कमी हा पाचवं वर्ष आहे, सातत्याने गणेश उत्सवासाठी गावी जाणाऱ्या नागरिकांसाठी ज्या गाड्यांची व्यवस्था करून देतात. कारण आज आपण पाहतोय सर्वच कोकणस्थ असू द्या, अगदी देशावरच्या असू द्या, कोल्हापूर, सांगली, पाटण या सगळ्या परिसरामध्ये लोकांना जाण्यासाठी गाड्या उपलब्ध नसतात आणि त्यामुळे ह्या बसची व्यवस्था करणे हा फार मोठा हे आहे. हजारो बस साहेबांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत नागरिकांसाठी. त्यामुळे साहेबांचे जेवढे आपण आभार व्यक्त करू एकनाथ शिंदे साहेबांचे तेवढे कमीच आहेत, कारण असा दानशूर नेता, दानशूर माणूस हे खूप कमी पाहायला मिळतात प्रत्येक पक्षामध्ये. आणि शिंदे साहेबांनी आजपर्यंत जे जे केले तो लोकांसाठीच केलेलं आहे आणि म्हणून शिंदे साहेबांचे मी विशेष करून आभार व्यक्त करेल की माझ्या प्रभागातील, माझ्या विभागातील सर्व नागरिकांना त्या ठिकाणी त्यांच्या गावापर्यंत मोफत पोचवण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करेल.
शिंदे साहेबांनी जर कोकणामध्ये जर भरपूर सुविधा केलेली आहे गाडीच्या पहिल्यापासूनच आणि आता घाटामध्ये किंवा डोंगरदऱ्यामध्ये गाडी आता आता चालू केलेली नवीनच, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. आणि आमचे स्थानिक नगरसेवक एकनाथदादा भोईर यांनीही त्यांनी मोठा सहकार्य केलेलं आहे सर्वांना, त्यांच्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार.
त्यांच्यासाठी म्हणजे सेवा तर आहेतच, रेल्वे सेवा, ST सेवा, परंतु शिंदे साहेबांनी जे सातारा सांगितलं, साताऱ्याच्या साईडला, पाटण साईडला जे जाणारे लोक आहेत त्यांचा पण विचार घेऊन, त्यांची दखल घेऊन त्यांनी जी मोफत ST सेवा जी रुजू केली आहे त्याबद्दल शिंदे साहेबांचा मनापासून आभारी आहे. आणि आमचे एकनाथदादा भोईर त्यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य केलं. त्यांनी आम्हाला ती चांगली सोय करून दिली. त्याच्याबद्दल धन्यवाद.